नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज चौदा जुलै सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूया येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसं राहील, तसेच उद्यासुद्धा राज्यातील पावसाची काय स्थिती राहील त्याचासुद्धा अंदाज घेणार आहोत. सर्वात प्रथम जर आपण हवामान प्रणालीला पाहिल्या तर बंगालच्या उपसागरात चक्राकार वारे सक्रिय झालेत. मान्सूनचा आस असल्याचा पट्टा अजूनही दिल्लीच्या आसपासून, पंजाब हरियाणाच्या आसपासून, उत्तर प्रदेश होऊन या चक्राकार वाऱ्यापर्यंत सध्या विस्तारलेला आहे. ऑफशोअर ट्रफ महाराष्ट्र किनारपट्टीपासून तिकडे उत्तरेकडील केरळ किनारपट्टीपर्यंत बऱ्यापैकी वेगाने सक्रिय आहे. यासोबतच थोड्याशा अतिउंचावरती राज्याच्या मराठवाडा विभागाच्या आसपाससुद्धा हवेचं जोड क्षेत्रासारखी स्थिती विकसित होऊ लागलेली आहे आणि यामुळे मराठवाडा विभागामध्ये येत्या चोवीस ते अठ्ठेचाळीस तासात पन्नास मिलीमीटरहून अधिक किंवा काही ठिकाणी शंभर मिलीमीटरहून अधिक पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. आपण डिटेल पाहूयाच. सर्वात प्रथम आता सकाळच्या सॅटेलाईट इमेजमध्ये दिसतंय की बुलढाण्याच्या उत्तरेकडील भाग, जळगाव, जामोद, संग्रामपूरच्या आसपासच्या भागांमध्ये, अकोल्याच्या अकोट, तेल्हाराच्या भागांमध्ये किंवा इकडे चिखलदरा, धारणीच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. जळगावमध्ये सुद्धा हलक्या मध्यम पावसाचे ढग दाटलेले आहेत आणि इकडे मध्य प्रदेशकडे जळगाव लागून असलेल्या भागांमध्ये थोडासा जोरदार पावसाचा ढग येतो की हळूहळू दक्षिणेकडे येऊन यावल, रावेर, मुक्ताईनगरच्या आसपास थोडासा जोरदार पाऊस देण्याचा अंदाज आहे. मुंबई, ठाणे, पालघरच्या भागांमध्ये सुद्धा मुसळधार पावसाचे ढग आहेत. पुण्याच्या घाटाकडील भागांमध्ये सुद्धा जोरदार पावसाचे ढग आहेत. तसेच पुणे शहरापर्यंत सुद्धा पावसाचे ढग आज पोहोचत आहेत आणि आज पुणे शहरामध्ये साधारणतः तीस मिलीमीटर किंवा त्याहून अधिक पावसाची शक्यता पाहायला मिळेल. तर याच प्रकारची स्थिती कोल्हापूर आणि सातारा या शहरांमध्ये सुद्धा तीस मिलीमीटर किंवा त्याहून अधिक पावसाची शक्यता आज पाहायला मिळेल. तसेच इकडे रत्नागिरीचे पूर्वेकडील भाग, खेडच्या आसपासच्या भागांमध्ये किंवा मंडणगडच्या आसपासच्या भागांमध्ये, थोड्याशा दापोलीच्या भागांमध्ये जोरदार पावसाचे ढग आहेत. साताऱ्याच्या पाटणच्या आसपासच्या भागांमध्ये जोरदार पावसाचा ढग सध्या पाहायला मिळतोय. तसेच सिंधुदुर्गमधील सर्वच तालुक्यांमध्ये जोरदार पाऊस देईल किंवा मुसळधार पाऊस देईल अशा प्रकारचे ढग पाहायला मिळत आहेत. कोल्हापूरकडे हलक्या मध्यम पावसाचे ढग आहेत. गोव्यामध्ये चांगले जोरदार पावसाचे ढग आहेत. या व्यतिरिक्त नांदेडच्या आसपासच्या भागांमध्ये हलक्या पावसाचे ढग आहेत. त्याचबरोबर वाशिममध्ये सुद्धा साधारणतः मंगळूर बीडच्या आसपासच्या भागांमध्ये थोड्याशा हलक्या मध्यम पावसाचे ढग किंवा मंगळूर नाही मालेगावच्या आसपासच्या भागांमध्ये थोड्याशा पावसाचे ढग पाहायला मिळत आहेत. आणि गडचिरोलीमध्ये सुद्धा की चंद्रपूरच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग हे सध्या दाटलेले दिसत आहेत. आणि राज्यातील पावसाचा जोर हा वाढणारच आहे. आपण जिल्हानिहाय सुरुवातीला पाहूया आणि त्यानंतर तालुकानिहाय अंदाज पाहूया. तर सर्वात प्रथम येत्या अठ्ठेचाळीस तासांमध्ये जिल्हानिहाय जर पाहिलं तर जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, त्यानंतर नांदेड, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी शंभर मिलीमीटर किंवा त्याहून अधिक पावसाची शक्यता येत्या अठ्ठेचाळीस तासांमध्ये राहील. आणि त्या चोवीस तासातील जर आपण अंदाज पाहिला तर येत्या चोवीस तासामध्ये सुद्धा रात्री उशिरा किंवा पहाटेच्या आसपास नांदेडच्या आसपास मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे. त्या अगोदरसुद्धा मध्यम ते जोरदार पाऊसही राहतील. तसेच आज जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, वर्धा, जालना, छत्रपती संभाजीनगरचे काही भाग, परभणी, लातूरचे थोड्याशा भागांमध्ये, हिंगोलीच्या काही भागांमध्ये मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज आहे. तसेच धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर हा पट्टा असेल किंवा बीडचे काही भाग असेल या ठिकाणी सुद्धा आज मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी पाहायला मिळतील. त्यासोबतच धुळे, नंदुरबारच्या हे उत्तरेकडील भागांमध्ये जोरदार पावसाच्या सरींची शक्यता पाहायला मिळू शकते. त्या या व्यतिरिक्त नाशिक, पुणे येथील पूर्वेकडील भाग, सातारा पूर्वेकडील भाग, नगर, छत्रपती संभाजीनगर, जालन्याचे राहिलेले काही भागात क्वचित कुठेतरी हलका तर कुठेतरी मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता येत्या चोवीस तासांसाठी राहील. त्यानंतर या भागातील पाऊससुद्धा वाढू शकतो. नाशिक, नगर, छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागांमध्ये चोवीस तासानंतर पावसाचा जोर थोडासा वाढण्याचा अंदाज आहे. तसेच जर पाहिलं तर अतिवृष्टी होण्याची शक्यता सातारा घाट, कोल्हापूरचा घाट आणि पुण्याच्या घाटाच्या काही भागांमध्ये आज अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. त्यासोबतच रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस एखाद्या ठिकाणी अतिवृष्टी होण्याचा अंदाज दिसतोय. मुंबई शहर, उपनगर, ठाणे, पालघरचे थोडेसे किनारपट्टीच्या आसपासचे भाग काही ठिकाणी मध्यम, काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाचे सरी राहतील. तर पालघर, ठाण्याच्या अंतर्गत भागांमध्ये किंवा उत्तरेकडील भागांमध्ये मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहील. नाशिकच्या घाटामध्ये मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार सरी राहतील. त्याचबरोबर नाशिक, पुणे, सातारा, पुणे शहरापासून हे पश्चिमेकडचे भाग आहे त्या ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस किंवा मान्सून सरी या ठिकाणी सक्रिय राहणार आहे. जसं सांगितलं पुणे शहरामध्ये, कोल्हापूर शहरामध्ये, सातारा शहरामध्ये तीस मिलीमीटर किंवा त्याहून अधिक पावसाची शक्यता आज दिसते. हे तर झालं आजचं. आणि आता जिल्हानिहाय आणि जर पाहिलं की बंगालच्या उपसागरात चक्राकार वारे आहेत त्याचा कमी दाब होईल, त्याचा राहिलेला अंश जो असेल किंवा चक्राकार वारे असेल ते राज्याच्या आसपासून जाईल आणि राज्यात पुढील चोवीस ते अठ्ठेचाळीस तासांमध्ये किंवा अठ्ठेचाळीस तासांच्या पुढे पावसाचा जोर हा वाढण्याचा अंदाज आहे. मराठवाडा विभाग आणि विदर्भाचा विभाग त्यात खास करून प्रभावित होऊ शकतो. स्थानिक पातळीवरती पूरस्थितीसुद्धा घाटात, कोकणात पाहायला मिळेल. त्यासोबतच मराठवाड्याच्याही काही भागांमध्ये स्थानिक पातळीवरती पूर येईल, म्हणजे रस्त्यावरनं पाणी जाणे अशा प्रकारच्या घटना घडू शकतात, त्यामुळे काळजी घ्या. उ-, खास करून उद्या पहाटेपासून किंवा उद्या सकाळपासून मराठवाड्यात पावसाचा जोर अजून वाढण्याचा अंदाज आहे. बाकी तालुकानिहाय जर पाहिलं तर येत्या चोवीस तासांमध्ये यावल, रावेर, मुक्ताईनगर, भुसावळ, त्याचबरोबर मलकापूर, संग्रामपूर, जळगाव जामोद, शेवगाव, खामगाव, मोताळा, बुलढाणा, चिखली, मेहकर, रिसोड, सोयगाव, मालेगाव, पारतूर, अकोट, तेल्हारा, अकोला, मूर्तिजापूर, दिग्रस, पुसद, महागाव, उमरखेड, माहूर, किनवट, हिमायतनगर, भोकर, त्याचबरोबर हात साधारणतः हातगावच्या आसपासचा भाग असेल, कळमनुरी, सेनगाव, हिंगोली या तालुक्यांमध्ये आज मध्यम तर काही ठिकाणी थोड्याशा मुसळधार स्वरूपाचे पाऊस तरी पाहायला मिळू शकतात. तसेच इकडे शिरोळ, पन्हाळाचा भाग असेल, हातकणंगले, भुदरगड, मिरज, तासगाव, कवठे महांकाळ, जत, आटपाडी, विटा, वाळवा, शिराळा, सांगोला, मंगळवेढा, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट, मोहोळ, तुळजापूर, लोहारा, उमरगा, त्यासोबत निलंगा, औसा, शिरूर, अनंतपाळ हा जो काही भाग असेल दे या भागांमध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी आज पाहायला मिळू शकतात. या व्यतिरिक्त शाहूवाडी, राधानगरी, गडहिंग्लज, आजराच्या घाटाकडील भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस किंवा एखाद्या ठिकाणी अतिवृष्टी होऊ शकते. सोबतच पाटण, जावळी, मेढा, महाबळेश्वर, वाई या घाटाकडील भागांमध्ये सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस किंवा एखाद्या ठिकाणी एखाद्या ठिकाणी अतिवृष्टी होण्याचा अंदाज आहे. भोर, वेल्हा, मुळशी, मावळ या तालुक्या ह्या तालुक्यांच्या घाटाकडील भागांमध्ये किंवा इकडे जुन्नर, आंबेगावच्या घाटाकडीलच्या भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस किंवा एखाद्या ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. त्यासोबतच पूर्वेकडील मग पुणे शहर, शिरूर, सासवड, खंडाळा, कोरेगाव, सातारा, कराड या ठिकाणी किंवा कडेगाव या ठिकाणी मध्यम पावसाच्या सरी किंवा मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी पाहायला मिळू शकतात. आणि मात्र पूर्वेकडील जसं जाईल तसं हा पाऊस कमी होत जाईल. त्यानंतर संपूर्ण कोकण किनारपट्टी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस राहील. त्यातही सिंधुदुर्गाच्या बऱ्याच भागांमध्ये अतिमुसळधार पाऊस होईल, काही ठिकाणी अतिवृष्टी होऊ शकते. रत्नागिरीच्या सर्व जवळपास सर्वच भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस तसेच एखाद्या ठिकाणी अतिवृष्टी होईल. रायगड, मुंबई, ठाणे आणि त्याच्या लागून असलेले कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, पनवेलचा भाग असेल का कर्जतचा भाग असेल या ठिकाणी सुद्धा मुसळधार ते काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. मात्र आज जव्हार, मोखाडा, शहापूर, वाडा, विक्रमगडच्या काही भागांमध्ये मध्यम ते मुसळधार स्वरूपाचाच पाऊस राहतील. कालसारखा पावसाचा जोर आज या ठिकाणी नाही. हे जे काही आपण तालुके सांगितलेले आहेत या तालुक्याने व्यतिरिक्तही राज्यातील इतर ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. जसं की गोंदियाचा भाग राहिला सांगायचा, सालकेसा, आमगाव या ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. गडचिरोलीमध्येही बऱ्यापैकी ठिकाणी किंवा चंद्रपूरच्या भागांमध्ये, नागपूर, वर्ध्याच्याही काही भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. पण जे काही तालुके सांगितलेत या तालुक्यांमध्ये विशेष पाऊस शक्यता दिसते, त्यामुळे त्यांचे नाव सांगितलेत. तसंच आज गेवराई, माजलगाव, वडवणी, परळी या ठिकाणी सुद्धा पावसाची शक्यता नाकारता येत नाही. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. येत्या चोवीस तासानंतर मराठवाडा आणि विदर्भाच्या भागात पावसाचा जोर अजून वाढण्याचा अंदाज आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहायचे असतील, उद्यासुद्धा अंदाज पाहायचा असेल डिटेलमध्ये तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.